New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्याचे उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सोमवारी रात्री अचानक इचलकरंजीत विविध मान्यवरांची भेट घेतली. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या निवासस्थानी भेट देऊन भाजपच्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी नगरपालिका, महापालिका निवडणुकीबाबत बोलताना त्यांनी सत्ता येण्यासाठी महायुती नक्की होईल आणि प्रसंगी प्रभागातही तडजोड करावी लागणार असल्याचं सांगितलं. कार्यकर्त्यांनी हाळवणकर यांच्या राजकीय पुनर्वसनाबाबत विचारलं असता निश्चितच पक्ष हाळवणकर यांना संधी देईल. राज्यपाल कोठ्यातील 3 जागा भाजपच्या असून त्यापैकी एका जागेवर हाळवणकर यांना संधी देण्याबाबत माझं मुख्यमंत्र्यांशी बोलणं झाल्याचं सांगितलं. त्यानंतर मंत्री पाटील यांनी आवाडे यांच्या निवासस्थानी भेट देऊन माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांच्यासह आवाडे कुटुंबीय, प्रमुख पदाधिकाऱ्यांशी विविध विषयांवर चर्चा केली. पक्ष बळकटीसाठी नूतन पदाधिकाऱ्यांनी अधिक गतीनं काम करण्याचा सल्ला देतानाच मतदार याद्यांचा घोळाबाबत केवळ विरोधाला विरोध म्हणून विरोधक आरोप करत आहेत. पुन्हा पुन्हा निवडणुकीची तयारी करण्यात वेळ आणि पैसा व्यर्थ जातो, त्यामुळे निवडणुका लांबणीवर पडणं परवडणारं नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान मंत्री पाटील यांनी इचलकरंजीतील भाजपचे दिवंगत धोंडीराम जावळे, पांडुरंग म्हातुकडे यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
चांगले कार्यकर्ते, एक खूप ज्येष्ठ म्हातुगडे आणि एक त्या मानाने मिडेश, पण खूप त्यांनी काम केलं, धोंडीराम जावळे, या दोघांच्या मृत्यूनंतर आपल्याकडे परंपरा आहे की दिवाळीमध्ये त्या घरात दिवाळी नसते म्हणून काही घेऊन जाणं, असं मी आलो आहे. पण इचलकरंजीत आलो आणि हळवणकर आवाड्यांकडे गेलो नाही असं होऊ शकत नाही. तेवढीच घरं करून चार मला घरी बरेच जण जेवायला बोलवते पोचायचं.
महापालिकेचं महापालिका
महानगरपालिका निवडणुका आम्ही महायुती म्हणून लढवणार.
आमदार स्वबळावर म्हणतात आमदार.
महायुतीमध्ये महायुतीमध्ये मी माझं वाक्य पूर्ण होतं. महानगरपालिका महायुतीत लढवणार. आमच्या कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर अन्याय होऊ देणार नाही. यावेळची युती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक युती होणार नाही. एक युती म्हणजे चला सगळीकडे तिन्ही महायुतीतले पक्ष, RPI, Rayat, Jansurajya, चला सगळे सगळीकडे, असं नाही. ते शहर वाईज आहे, ते प्रभाग वाईज सुद्धा आहे. इचलकरंजीमध्ये समजा 20 प्रभाग असतील, ह्या प्रभागात आहे तर त्या प्रभागात नाही. आणि त्यामुळे ज्यात आहे अशी एकूण संख्येच्या 3/4 तरी संख्या व्हावी, म्हणजे मग सरकार यायला सोपं पडेल आणि उरलेल्याला नेत्यालाही कार्यकर्त्याला कधी समजावून होतं, बरं ठीक आहे चला मध्ये करा. तर हे रिझर्वेशन्स पडल्याशिवाय, फंक्शन पडल्याशिवाय क्लिअरच होत नाही.
दादा, इचलकरंजीत नेहमी तुम्हाला भेडसावणारा प्रश्न हळवणकरांचं पुनर्वसन.
ही आरक्षण ही दिवाळी नाही, ते आमचं मुख्यमंत्री महोदयांनी ठरवलेलं आहे.
नाही, मागं तुम्ही घोषणा केला होता हॉल बुकिंग करा आणि कार्यकर्त्यांनी 4-5 वेळेला असं वाटलं की आता हॉल बुकिंग करायची वेळ आल्या, पण ती हुकली प्रत्येक वेळेला.
हॉल
मोठं मैदान, मोठं मैदान कुठलं झालं.
मोठं मैदान.
राजकारणामध्ये त्या सकाळच्या शपथविधीसारखं असतं, अचानक होतं. तुम्ही काही.